पूर्णा तालुक्यातील मौजे पिंपळा भत्ता येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ज्ञानेश्वरी पारायण, रामायण आणि भागवत कथा प्रवचन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आळंदी येथील श्री नागेश्वर भगवान वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीने यानिमित्त बालसंस्कार शिबिराचंही आयोजन करण्यात आलंय. यामध्ये बाल वारकऱ्यांना कीर्तन, भजन, मृदंगवादन, वीणा, टाळ आदींचं प्रशिक्षण दिलं जात आहे. बालकांना सप्ताहामध्ये भजन कीर्तनासाठी पिंपळा भत्ता येथील ग्रामस्थांनी पाचारण केलं होतं. या बालवारकऱ्यांनी टाळ मृदंगाच्या गजरामध्ये केलेलं कीर्तन आणि भजन यामुळे नागरिकांची मनं जिंकली. वारकऱ्यांना प्रशिक्षण देणारे त्यांचे गुरु हरिभक्तपरायण अमोल महाराज कदम यांनी आपल्या संचासह पिंपळा भत्ता येथे त्यांच्या प्रशिक्षित वारकरी संचासह उपस्थिती दर्शवली.
आज पिंपळा भत्ता येथे बावन्न वर्षे झाले आहेत. अखंड हरिनाम सप्ताह आज चालू आहे. कारण आज जी काळाची गरज आहे की ही आज जी नागेश्वर भगवान शिक्षण संस्था वारकरी संप्रदाय हे अमोल महाराज कदम यांची आहे आळंदी देवाची येथे. तरी आज जे हे लहान लहान छोटे छोटे मुलं जे आहेत आज यायला जे संस्कार जे आज लागतील ते उद्या लागू शकत नाहीत. त्याच माध्यमामधून गावोगाव आज जे काय परिस्थिती चालू आहे, मुलाला कोणते संस्कार आहेत आणि गाव कोण्या पातळीला चाललेलं आहे, मायबापाला कुठं काय करावं लागायले, ही आज काळाची गरज आहे. कारण
आज आपल्या या पिंपळा भत्त्या नगरीमध्ये अनादिकालापासून आलेली साधना अखंड हरिनाम सप्ताह पांडुरंगाच्या कृपेनं, साधू संतांच्या कृपाआशीर्वादानं, सर्व गावकरी मंडळीच्या सहकार्यानं चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आजही चालू आहे, पुढेही असा चालावा.
पंचक्रोशीतून नागरिकांनी कीर्तनासाठी उपस्थिती लावली होती. या शिबिरात व्यसनमुक्तीबाबत माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. हरिभक्तपरायण महाराज अमोल महाराज कदम यांनी समाज प्रबोधनपर दररोज एक तास कीर्तन केलं. यावेळी भाविकांची मोठी गर्दी होत आहे.